तर पहा मित्रांनो, आज आम्ही बनवलेले आहेत गव्हाचे पिठाचे घावणे. तर पहा, येथे घेतलेले आहे गव्हाचे पीठ मळून आणि इकडे एवढे बनवलेले आहेत. तर मित्रांनो, हे तव्यावरती बनवावे लागतात आणि हे एकदम पातळ बनवायचे असतात. तर हे गव्हाचे पीठ आम्ही एकदम पातळ मळलेलं आहे आणि तव्यावरती आधी तेल टाकून त्यावरती आपल्याला हे पातळ पीठ टाकायचे आहे आणि एकदम असे पातळ तव्यावरती एकदम असे पातळ पसरवून घ्यायचे आहे. तर पहा, असे पातळ पसरवल्यानंतर मग भाजून घ्यायचे. तर मित्रांनो, हे गव्हाचे पिठाचे घावणे कसे बनवायचे तर त्याचा फुल व्हिडिओ या चॅनलवरती बनवलेला आहे. तर नक्की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच तो तुम्ही फुल व्हिडिओ पहा की गव्हाचे पिठाचे घावणे कसे बनवायचे ते.